तर जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. खेकडा म्हणतो व्हिडिओ लाईक करा, नाही तर समजने वाले को इशारा काफी है. तर चला मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं साताऱ्याला आणि आपल्यासोबत होते एम एस सी आय टीचे सागर सर आणि मॅडम. आता आम्हाला जाताना साताऱ्यात एक पार्सल कलेक्ट करायचं होतं आणि साताऱ्यात दोन तीन महत्त्वाची कामं पण होती. मग सगळ्यात पहिला आम्ही नाश्ता करून घेतला. इथं दालचे एक नंबर भेटतो बाबा. आमचं पहिलं मुख्य काम होतं की मॅडमला साताऱ्यातल्या कर्मराव भाऊराव पाटील या कॉलेजवर सोडायचं होतं. मॅडमचं तिथं महत्त्वाचं काम होतं. मॅडमला तिथं सोडून आम्ही आलो नागेवाडीच्या सी एन जी पंपावर गॅस भराय. तर माझ्या मागं बघा किती गाड्यांच्या लांबच लांब रांग आहेत. गॅसची टाकी फुल करून आम्ही गेलो बेलावड्याला. तिथं जरा पप्पांसोबत एक काम होतं, जरा घरातनं महत्त्वाची कागदपत्र घ्यायची होती. तोपर्यंत आमच्या पप्पांनी सरांना आमच्या गावाची सुंदर अशी ओळख करून दिली.
त्यांनी गावाचा इतिहास व धार्मिक महत्त्व पटवून दिलं. परत दोघांमध्ये एकमेकांच्या क्षेत्राबद्दल चर्चा झाली. वडिलांनी त्यांचे जुने किस्से सांगितले, सरांनी त्यांच्या व्यवसायाबाबत सांगितलं. त्यांनी एक चांगली धावती भेट घेऊन आम्ही घेतला एक गोड निरोप. त्यानंतर आम्हाला साताऱ्यात चेतकच्या शोरूमला पप्पू शेठ सोनावणे यांच्या गाडीचा चार्जर घ्यायचा होता. सर म्हटले तोपर्यंत तुम्ही स्पेअर पार्टमधनं चार्जर घ्या, तोपर्यंत आम्ही नवीन गाडी बघतो कशी येते. आता सर जी गाडी बघत होते ती गाडी म्हणजे चेतकची पस्तीस झिरो एक, म्हणजे टॉप मॉडेल. तर मित्रांनो, भविष्यात पेट्रोल डिझेल राहील न राहील, पण ई व्ही व्हेकल हा एक खूप मोठा उत्तम पर्याय आहे आणि प्रदूषण पण कमी. एका चार्जमध्ये एकशे तीस किलोमीटर चालते, अजून काय पाहिजे. तर सकाळचं दालचन पोहे खाऊन तरी पण भूक लागली होती. मग आम्ही थांबलो हॉटेल मेजवानीला. आमची सगळी कामं झाली होती, पावसाचं वातावरण पण झालं होतं, पण त्याआधी म्हटलं जाता जाता जेवण करून घ्यावं. मग काय, जेवाय आम्ही मागवली होती चिकन थाळी. जेवण खाऊन आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला परत सुरुवात केली. तर येताना आम्हाला अर्ध्या रस्त्यात पाऊस लागला, म्हणून आम्ही थांबलो कवट्यात. तर मित्रांनो, आपण जे म्हणतो सातारचे प्रसिद्ध कंदी पेढे, त्या पेढ्यांचा जन्म खरं तर या घरात झालाय, ते म्हणजे कवट्यात आणि इथून संपूर्ण साताऱ्यात. तर चला मित्रांनो, आजचा दिवस आपला इथंच संपतो. आपण भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. त्याआधी आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, भावाला इंस्टाला फॉलो करा विसरू नका.